प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात विकास कामांच्या मंजुरीचा धडाका सुरू झाला आहे. नुकतेच सिद्धेश्वर मंदिराचा तीर्थक्षेत्र ब वर्गात समावेश झाल्याबद्दल ग्रामस्थांमध्ये उत्साह असताना सलगरे स्टँड ते गोडबोले वस्ती या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्यासाठी तब्बल 45 लाख रुपये निधीमुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सलगरेचे तानाजीराव पाटील व प्रभागाचे अरुण कांबळे यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. या रस्त्याचा विषय मार्गी लागल्याने या प्रभागातील ग्रामस्थांनी एकत्रित येऊन तानाजीराव पाटील यांचा सन्मान करण्याचे ठरवले. प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात हे यश मिळाल्याने ग्रामस्थांनी स्वतःहून ग्रामपंचायत कार्यालयात येत तानाजीराव पाटील यांना पेढा भरवत आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे यांचाही या प्रभागातील वारंवार काम पूर्णत्वास जाण्यास पाठपुरावा होत असल्याचे प्रतिपादन तानाजीराव पाटील यांनी करत कौतुकाची थाप अरुण कांबळे यांच्या पाठीवर मारली. अरुण कांबळे हे गेल्या अनेक वर्षापासून विविध प्रभागांमध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहत आहेत. सध्या ते प्रभाग क्रमांक 3 मधून ग्रामपंचायत सदस्य असून त्यांच्या प्रयत्नांना तानाजीराव पाटील यांनी अग्रस्थानी घेत विविध विकास कामे पूर्णत्वास नेली आहेत. त्यांच्या या काम करण्याच्या पद्धतीवर व अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल ग्रामपंचायत सदस्य म्हणून प्रभागातील सदस्यांनी त्यांचाही सन्मान केला. यावेळी माजी आदर्श सरपंच तानाजीराव पाटील, अंकुश एकुंडे, अरुण कांबळे, समाजसेवक शिवाजी माळी, ग्रामपंचायत सदस्य रमेश भोसले, विजय शिंदे, सुहास कुंडले, पिंटू निंबाळकर, निशांत शिंगे आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
एवढी किंमत नसायची, पण ज्यावेळी पुढच्या एका माणसाला, हत्तीसारख्या एका माणसाला एखाद्या व्यक्ती सोबत सोडून गेल्यानंतर आमची किंमत कळाली, म्हणजे नेत्याची किंमत कळाली भावना. आणखी तेव्हापासून मी तर स्पष्टपणे म्हणेल, त्यावेळी नेत्याची किंमत काय, ताकद काय ही कळायला लागली. आणि तेव्हापासून त्यांनी म्हणजे आपल्यावरती मर्जी बसली, आणखी फंड देत आहेत आणि त्यामध्ये तुमचं कौशल्य आहे. ज्या ज्या वार्डामध्ये आम्ही प्रतिनिधित्व केले नेत्यांच्या नेतृत्वाखाली, त्या त्या वार्डामध्ये आपण नेत्यांच्या पाठीमागे लागून भांडून आपण फंड आणलाय, त्या वार्डाचा विकास केलाय. त्याच पद्धतीने 3 नंबरमधील आपल्या या 5 वर्षाच्या कारकिर्दीत एकही काम राहणार नाही, त्या ही मी नेत्यांच्या समक्ष मी ग्वाही देतो. आणि मी नेते आज जसं हा 45 लाखाचा फंड आणून तुम्ही हा विषय मार्गी लावलेला आहे, त्याच पद्धतीनं वार्डामधील म्हणलं तर आता आम्हाला पूर्ण टोटल महेश असेल, आम्ही असेल, आम्हाला पूर्ण डायग्राम माहीत झालेला आहे, कुठले रस्ते करायचे आहेत, काय करायचे आहेत, त्या त्या लोकांचे फोन आम्हाला येते. पण त्यांनाही माहीत आहे की टप्प्याटप्प्याने आपल्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. दादा, बरोबर आहे का? आपल्या आडाजवळचा रस्ता असेल किंवा ते भटजी महाराजांच्या दारातला रस्ता असेल किंवा मुधोळी वगैरे अशी जो गोल रस्ते असतील, जे अर्धवट राहिलेले रस्ते असतील, ते टप्प्याटप्प्यानं आणि निंबाळकर वस्तीतला रस्ता पाण्याचा सारखा प्रॉब्लेम असतो, सरकार सांगतात, म्हणजे टप्प्याटप्प्यानं आम्हाला जो निधी आणून आम्ही जी लोकांना वचन दिलं आहे ते वचन पूर्ण करण्यासाठी तुमचा कायमस्वरूपी धडपड असते आणि या धडपडीचा एक कौतुक म्हणून छोटासा आम्ही
बाबा ही पोरं चांगले आहेत आणि कुठंतरी गावाच्या विकासाचं काम करणारे आहेत, म्हणून सातत्यानं गाव 2002 पासून आज अखेर पाठीमागे ठामपणानं उभं राहत गेलं. आणि म्हणून आम्ही मनाला ठरवलं की बाबा मिरज पूर्व भागामध्ये किंवा तालुक्यामध्ये सलग 25 वर्ष 5 टर्म ग्रामपंचायत ताब्यात असणारी एकमेव ग्रामपंचायत म्हणजे ही आपली आहे. आणि मग लोक एवढी आपल्या विश्वासानं पाठीमागं ठामपणानं उभं राहत असतील तर आपली लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. ह्या अनुषंगानं गाव म्हणजेच आपलं कुटुंब समजून या ठिकाणी गावामध्ये ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या त्या गोष्टी वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून निधी आणून ती पूर्ण करण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. ते विषय घ्यायचा सातत्यानं पाठीमागं लागायचं. वास्तविक हिने स्वतः कधी पण जरी कसं जरी असलं तर सातत्यानं सांगणं, आठवण करून देणं आणि जी तळमळ आहे, जी धडपड आहे ती खरोखरच वाखाणण्यासारखी आहे.